दोन तारखेला वोटिंग आहे दोन डिसेंबरला वोटिंग आहे तीन डिसेंबरला निकाल आहे पण एकवीस नोव्हेंबर रोजी भाजपचे शंभर नगरसेवक निवडणुकीच्या दोन आधी निवडून येतात याचा अर्थच काहीतरी झोल झपाटा हे बघा विरोधकांच्या आधी बाळासाहेब आंबेडकर यांनी हायकोर्टामध्ये गेले होते हायकोर्टामध्ये याचिका सुद्धा दाखल केली होती आणि तेव्हाच आम्ही विरोधकांना आमचे दरवाजे उघडे करून हात मिळवणीचा प्रयत्न केला होता आणि सगळ्यांना सांगितलं होतं की आम्ही ही पिटिशन घेऊन कोर्टात जातोय आणि सगळ्यांनी एकत्र येऊन पिटिशन केली तर हा या लढायला ताकद मिळेल आणि सगळे पार्टीज एकत्र येऊन इलेक्शन कमिशनच्या विरोधात कोर्टामध्ये जात आहेत त्याला एक खूप मोठं व्हॅल्यू मिळेल पण इकडचे सगळे इतर पक्ष कोर्टामध्ये जाण्यापासून घाबरतायत का आम्हाला अजून एक न उलगडला इलेक्शन कमिशन मॅनेज झाले एका बाजूला ही लोक बोंबलत आहेत आणि त्याच इलेक्शन कमिशनकडे न्याय मागायला जात ते कुठेतरी तथ्य मॅच नाही होते असं दिसतं ना तुम्हाला पण उद्या वंचित बहुजन आघाडी आयोजित संविधान सन्मान देख महासभा आपण आयोजित केली आहे पंचवीस नोव्हेंबर रोजी आपल्याला आठवत असेल तर दोन हजार तेवीसमध्ये मध्ये सुद्धा ही महासभा आपण घेतली होती चोवीसमध्ये मध्ये आम्हाला घ्यायची होती पण त्या दरम्यान विधानसभा चालू असल्यामुळे ती सभा घेणं काय शक्य नाही झालं पण आम्ही दरवर्षी देखु� पंचवीस नोव्हेंबरला संविधान सन्मान महासभा ही घेत राहणार आहोत आणि त्याचं एक उद्दिष्ट असं आहे की एका बाजूला सगळे म्हणतात की संविधान धोक्यामध्ये संविधान खत्रेमध्ये पण आत्तापर्यंत हा देश इथपर्यंत जो पोचला आहे आत्तापर्यंत जी प्रगती केली आहे आणि आत्तापर्यंत आपण जे पुढे आलो आहे ते फक्त आणि फक्त भारताच्या संविधानामुळे आलो आहे आणि या संविधानाचा सन्मान करून हे संविधान सेलिब्रेट करणं साजरा करणं हे पण तितकंच गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आम्ही संविधान सन्मान महासभा दरवर्षी पंचवीस नोव्हेंबर रोजी आयोजित केली आता तुम्ही विचाराल की संविधान दिवस हा सव्वीस नोव्हेंबर असतो मग तुम्ही पंचवीस तारखेला का घेता तर ह्याचं एक छोटं कारण आहे की दोन वर्ष अकरा महिने आणि सतरा दिवस हे कॉन्स्टिट्यूशन कमिटीला ड्राफ्ट करायला लागले होते आणि त्याच्यानंतर जेव्हा कॉन्स्टिट्युशनचा ड्राफ्ट हा तयार झाला होता तेव्हा पंचवीस नोव्हेंबर रोजी बाबासाहेब आंबेडकरांनी तो ड्राफ्ट हा पुढे सादर केला होता आणि त्याच्यानंतर त्यांचं एक खूप महत्त्वाचं भाषण सुद्धा झालं होतं आणि त्या भाषणातले मुद्दे परत लोकांसमोर ठेवायला आणि संविधानाचा महत्त्व परत लोकांसमोर ठेवायला आम्ही हा संविधान सन्मान महासभा घेतो विरोधकांनी संविधान वाचवा काय एक आणि आता त्यानंतर त्या विरोधकांकडूनच मतदानामध्ये मतदान प्रक्रियेत असं म्हणत भेटी घेतल्या जातात हे बघा सगळ्यात पहिले हा मुद्दा उपस्थित बाळासाहेब आंबेडकरांनी केला होता त्यांनी 76 सिक्स लॅक्स म्हणजे शहात्तर लाख वाढीव मतदान ह्या विधानसभेमध्ये झाले आणि ते कुठनं झाले ह्याचा पुरावा आम्ही इलेक्शन कमिशनकडे मागितला होता तर आमच्या माहितीमध्ये आणि आमच्या तपासामध्ये असं आढळ आहे की पाच वाजल्यानंतर शहात्तर लाख मतदान ह्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये वोट कास्ट गेले गेले होते आता जर जे पाच वाजल्यानंतरचे जे वोटिंग होतं तेव्हा तुम्हाला पाच वाजल्यानंतर जे वोटिंग होतं तेव्हा सगळ्यात पहिले वोटर हा आतमध्ये येतो बूथच्या त्याचा परिसर बंद केलं जातं त्याच्यानंतर त्याला एक चिठ्ठी दिली जाते आणि त्या चिठ्ठीनंतर चिठ्ठी मिळाल्यानंतरच तुम्हाला पाच वाजता वोटिंग करता येतं कारण पाच वाजता वोटिंग बंद होतं आता ही चिठ्ठी देण्याचं काम हे रिटर्निंग ऑफिसरचं असतं आणि त्या चिठ्ठ्यांचं कलेक्शन करून रिटर्निंग ऑफिसरला ते परत कलेक्टरला दिवसाच्या शेवटी वोटिंग संपल्यानंतर द्यायला लागतं तर आमची इलेक्शन कमिशनला आणि महाराष्ट्राच्या हायकोर्टमध्ये जी पिटिशन केली होती त्यालामध्ये दोन्ही सरळ म्हणजे जी चेतन अहिरे वर्सेस स्टेट ऑफ महाराष्ट्रा जी केस उभी राहिली होती त्याच्यामध्ये आमचा सरळ सरळ एकच आक्षेप होता की शहात्तर लाख मतदान हे पाच वाजल्यानंतर झालं आहे जर ते मतदान अधिकृत असेल तर त्याच्या चिठ्ठ्या आणि ज्या डेटा रिटर्निंग ऑफिसरनी कलेक्टरला दिला आहे तो जगासमोर मान्य करावा तर आम्ही मान्य करू की हे शहात्तर लाख हे व्हॅलिड वोट्स आहेत नाहीतर आम्हाला हेच धरायला लागेल की हे शहात्तर लाख इनवॅलिड वोट्स आहेत आणि इलेक्शन ही धोक्यामध्ये आणि चुकीच्या पद्धतीने चिट्टीनी घेतली आहे आणि ह्याच मुद्द्याला अनुसरून तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो की आपण परवाच बघितलं असेल की शंभर भाजपचे नगरसेवक हे निवडून आलेत नगर परिषदा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दोन तारखेला वोटिंग आहे दोन डिसेंबरला वोटिंग आहे तीन डिसेंबरला निकाल आहे पण एकवीस नोव्हेंबर रोजी भाजपचे शंभर नगरसेवक निवडणुकीच्या दोन आठवड्याआधी निवडून येतात याचा अर्थच काहीतरी झोल झपाटा असा होतो मग पुढे आपण काही आता हे बघा इत विरोधकांच्या आधी बाळासाहेब आंबेडकर यांनी हायकोर्टामध्ये गेले होते हायकोर्टामध्ये याचिका सुद्धा दाखल केली होती आणि तेव्हाच आम्ही विरोधकांना आमचे दरवाजे उघडे करून हात मिळवणीचा प्रयत्न केला होता आणि सगळ्यांना सांगितलं होतं की आम्ही ही पिटिशन घेऊन कोर्टात जातोय हे बाळासाहेब आंबेडकरांनी ट्विटसुद्धा केलं होतं प्रेस कॉन्फरन्स घेऊनसुद्धा सांगितलं होतं आणि इतर पक्षांना खुलं पत्रसुद्धा लिहिलं होतं आणि त्याच्यामध्ये आम्ही असं मांडलं होतं की आम्ही हा डेटा घेऊन इलेक्शन कमिशनकडे जातो आहे ह्याच्यामध्ये इतर पार्टीज आल्या इतर पार्टीजकडे जे घोटाळे तुमच्या निदर्शनात आलेत ते, निदर्शना ते आम्हाला दिले तुमचा डेटा आमच्याबरोबर शेअर केला आणि सगळ्यांनी एकत्र येऊन पिटिशन केली तर हा या लढायला ताकद मिळेल आणि सगळे पार्टीज एकत्र येऊन इलेक्शन कमिशनच्या विरोधात कोर्टामध्ये जात आहेत ह्याला एक खूप मोठं व्हॅल्यू मिळेल पण इकडचे सगळे इतर पक्ष कोर्टामध्ये जाण्यापासून घाबरतायत का हा मला अजून एक न उलगडलेला कोड आहे तर तुम्हाला असं वाटतं का निवडणूक आयोगाकडे जाण्यापेक्षा त्यांनी कोर्टात गेलं पाहिजे होतं इलेक्शन कमिशन मॅनेज झाले एका बाजूला ही लोक बोंबलत आहेत आणि त्याच इलेक्शन कमिशनकडे न्याय मागायला जात आहेत ते कुठेतरी तथ्य मॅच नाही होते असं दिसतं ना तुम्हाला पण हम्म करायचं आहे आता आणि सगळ्या स्थानिक स्वराज्य होत आहेत वंचित बहुजन आघाडी या सगळ्या ठिकाणी वैयक्तिक आहे मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टीने महत्वाचं माझं म्हणत आहे वंचित बहुजन आघाडीची भूमिका खूप क्लिअर बाळासाहेब आंबेडकरांनी आधीच क्लिअर केली आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आहेत ह्या का कार्यकर्त्यांच्या आणि स्थानिक लोकांच्या निवडणुका असतात आणि त्याची अख्खी रिस्पॉन्सिबिलिटी आणि अथॉरिटी म्हणजेच जबाबदारी ही स्थानिक नेत्यांवरती पक्षांनी ऑलरेडी दिलेली तर कोणाशी युती करायची ही हा निर्णय स्थानिक आणि युती करायची का हा निर्णय स्थानिक जिल्हा कमिटी आणि शहराची कमिटी घेईल आणि मुंबईचा पण निर्णय तेच घेतील फक्त ह्याच्यामध्ये आमचं एक क्लिअर अंडरस्टँडिंग होतं की भाजप आणि भाजपचे मित्रपक्ष यांच्यासोबत आम्ही युती करणार नाही आणि सन्मानपूर्वक युती नाही झाली तर आम्ही त्या युतीमध्ये बसणार नाही